मौजे बेलवंडी, तालुका श्रीगोंदा येथील गट नंबर 451 हे क्षेत्र महाराष्ट्र शासनाच्या नावावर असून या जागेवर आदिवासी पारधी समाजासाठी सांस्कृतिक भवन उभारण्याची मागणी केली होती आणि या मागणीवर तत्कालीन सरपंचांनी ठराव देखील मंजूर केला होता. परंतु या जागेवर काही स्थानिक गावगुंड लोकांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तत्कालीन सरपंचांनी सदर क्षेत्राची सरकारी मोजणी करून घेतली होती. आदिवासी समाजाने सदर जागेची मागणी समाजाच्या विकास कामासाठी केली. तसेच महाराष्ट्र शासन आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाने सदर जागेवर समाजासाठी सांस्कृतिक भवन आणि इतर समाज उपयोगी सोयी सुविधा निर्माण करण्यासाठी 1 कोटी रुपये खर्च करण्याचे घोषित केल्याने 11 डिसेंबर 2018 रोजी बेलवंडी ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामसभेद्वारे विषय घेऊन सदर जागा आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी आदिवासी प्रकल्पाला देण्याचा ना हरकत ठराव बहुमताने पारित केला. त्यासाठी प्रस्ताव मंजुरीसाठी शासन दरबारी प्रलंबित आहे. परंतु डिसेंबर 2023 रोजी ग्रामपंचायतची निवडणूक होऊन नवीन सरपंच आणि कार्यकारी मंडळ अस्तित्वात आले असून त्यांनी या जागेवर जाणीवपूर्वक बेकायदेशीररित्या अतिक्रमण करून प्लॅस्टिक प्रकल्प उभारण्यास सुरुवात केलेली आहे. बेलवंडी ग्रामपंचायत बेकायदेशीर अतिक्रमण करत असून ते ताबडतोब थांबवावे आणि इतर जागेवर प्लॅस्टिक प्रकल्प करण्यात यावा आणि गट नंबर 451 हे क्षेत्र आदिवासी प्रकल्प नावाने करण्यात यावा या मागणीसाठी आदिवासी पारधी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यावेळी पारधी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित भोसले, आदिवासी समाज विकास संस्थेचे अध्यक्ष राहुल भोसले, रामसिंग भोसले, धीरज भोसले, स्वप्नील पवार, काका काळे, सुकील चव्हाण, सरपंच अविनाश चव्हाण, आसाराम काळे, सपना भोसले, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव योगेश साठे आदींसह पारधी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी पारधी समाज संघटनेच्या वतीनं जे आंदोलन ठेवलेलं आहे. त्या आंदोलनाच्या निमित्त आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे. बेलवंडी तालुका श्रीगोंदा या ठिकाणी 451 गट नंबर जो आहे त्या गट नंबर हा महाराष्ट्र शासनाचा आहे. त्या शासनाच्या जमिनीबाबत आदिवासी प्रकल्प कार्यालय राजूर यांनी मागणी केली होती की पारधी समाजाला सांस्कृतिक भवन आणि मंगल कार्यालय देण्यासाठी ती जागा उपलब्ध करून मिळावी. त्यासाठी बेलवंडी ग्रामपंचायतने गेल्या वर्षी आम्हाला ती जागा हरकत दाखला देण्यात आलेला आहे. त्याच्या एवढी जागा बाकीच्या गट नंबरमध्ये शासनाची जागा भरपूर आहेत गावामध्ये, परंतु पारधी समाजाचं तिथं काही उद्यान होऊ नये किंवा त्या ठिकाणी त्यांचं का कुठल्याही बसण्याची जागा एकत्र येऊ नये यासाठी ते देण्यात येऊ नये म्हणून काही गावगुंडांनी राजकीय डावपेच म्हणून त्या ठिकाणी ती जागा प्लॅस्टिक कारखानासाठी सुरू केली आहे. कुठलीही परवानगी न घेता त्यांनी हे सगळं काम केलेलं आहे. म्हणून आमचा त्या जागेसाठी विरोध आहे की महाराष्ट्र शासनाच्या 451 गट नंबरवरती कुठल्याही प्रकारचा फ्लॅट उभा राहू नये आणि उभा राहिल्यास आम्ही त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि त्यासाठी राजूर प्रकल्प कार्यालयाला नाहरकत दाखला गेलेला आहे. त्याच्यामुळं पुन्हा एकदा ठराव झाल्यानंतर पुन्हा पुन्हा ठराव केला जात नाही त्या जागेविषयी. परंतु गुंड राजकारण आणि जातीयवादीचं एक त्या प्रकरण असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी बळजबरीने त्यांच्या हातात सत्ता असल्यामुळं त्यांनी ते ठराव घेण्यात आलेला आहे. आणि यासाठी असे जे काय चाललेलं आहे त्यासाठी आदिवासी पारधी समाज संघटना आत्मदहन करण्याचे सुद्धा पर्याय निवडले गेलेला आहे. कारण असं जगूनही फायदा नाही आणि मरूनही फायदा नाही. कारण आता याच्यामध्ये पारधी समाज आणि त्यांचे मुलं बाळं उघड्यावरती आहेत, त्यांना खाण्याला माग आहेत. म्हणून यासाठी गावांनी राजकारण करू नये आणि जिल्हाधिकारी साहेबांनी तसं लेखी आश्वासन दिलेलं आहे. आम्हाला लेखी पत्र दिलं, BDOने दिलं, तहसीलदारांनी दिलं आहे, SPने दिलेलं आहे. आणि हे आंदोलन आम्हाला त्यांनी मान्य तहसीलदार साहेबांकडून अहवाल प्राप्त करण्यासाठी लेखी दिलेलं आहे. त्यामुळं सदरील आंदोलन हे आम्ही थांबवत आहोत आणि शासनाचं पूर्णपणे आम्ही आभार मानतो, धन्यवाद देतो आणि सहकार्य केल्याबद्दल आदिवासी पारधी समाजाला हे डोंगरदऱ्यातून जे आज आलेले आहेत त्यांनी सुखरूप परत जाण्यासाठी त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे, त्यांनी आंदोलनापासून प्रवृत्त केलेलं आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक आत्मदहन आंदोलनाचा एक इशारा दिला होता. त्या इशाऱ्यामध्ये बेलोंडी ग्रामपंचायतने महाराष्ट्र शासनाची जी जागा आहे, जी पारधी समाजासाठी दिली होती व मंगल कार्यालयासाठी, सांस्कृतिक भवन होण्यासाठी, तिथे आमच्या पारधी समाजामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये जे बालविवाह होतात ते बालविवाह होऊ नये, आम्ही पण कुठंतरी समाजामध्ये यावं आणि आमचे पण लग्न मराठा पद्धतमध्ये व्हावं अशा भावनेने आम्ही महाराष्ट्र शासनाने आम्हाला एक जागा दिली होती. तिथं बेलोंडी ग्रामपंचायतने एक जाणून बुजून प्लास्टिक प्रकल्प उभारण्याचं काम सुरू केलं होतं. पण कलेक्टर साहेबांना एक फोनद्वारे आणि SMSद्वारे मी एक पत्र पाठवलं होतं की साहेब असं असं आहे, याची एक थोडीशी दखल घेतली तर बरं होईल. कलेक्टर साहेबांनी तात्काळ दखल घेऊन CO साहेब, SP साहेब, तहसीलदार, BDO यांना तात्काळ चौकशीचे आदेश देऊन हे आंदोलन कसं प्रवृत्त करता येईल, हे आत्मदहन आंदोलन आणि या आत्मदहन आंदोलन कसं थांबवता येईल हे त्यांनी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. मग खरं तर मी कलेक्टर साहेबांचे मनापासून आभारी आहे, कारण माझी वेळोवेळी कधी पण ते दखल घेत असतात आणि माझ्याबरोबर कधी पण संपर्क साधत असतात. आणि दुसरी गोष्ट, जर हा प्रकल्प पूर्ण नाही झाला तर आम्ही महसूल मंत्र्याच्या दारात बोंबाबोंब आंदोलन करणार आहोत. कारण तिथे लास्ट स्टेज म्हणजे महसूल मंत्र्याचीच सही लागते. महसूल मंत्र्याची जर सही झाली तर आमचं मंगल कार्यालय पूर्ण, सांस्कृतिक भवन हा पूर्ण होईल. जर हे जर असं जर वागत असेल तर 100% आम्ही महसूल मंत्र्याच्या दारात दिनांक 16/1/2024 रोजी आम्ही महसूल मंत्र्याच्या दारात बोंबाबोंब आंदोलन करणार आहोत.